निष्ठावंतांचा बळी आणि रक्ताचं पाणी करणाऱ्या कार्यकर्त्याची उपेक्षा. भालकेंच्या निर्णयाने पंढरपूर तालुक्यात संतापाची लाट. राजकारणात निष्ठा हा शब्द आता फक्त नावापुरताच उरलाय का, असा जळजळीत प्रश्न आज पंढरपूर तालुक्यातील वाखरी जिल्हा परिषद गटातील सामान्यांच्या मनातून बाहेर पडतोय. गेल्या 2 वर्षांपासून ज्यांनी गावकी भावकी आणि गटातील प्रत्येक घरापर्यंत भगीरथ भालके यांचे विचार पोहोचवले, त्या संग्राम गायकवाड यांचा आज खुद्द भालकेंनीच राजकीय बळी दिल्याची भावना व्यक्त होतीये. अभिजित पाटील यांच्याशी केलेल्या युतीमुळे निष्ठावंताला वाऱ्यावर सोडण्याच्या या प्रकारामुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडालीय. वाखरी गटात संग्राम गायकवाड यांनी गेल्या 2 वर्षांपासून निवडणुकीची जोरदार तयारी केली होती. केवळ निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता गावोगावी विकास कामे करत त्यांनी जनसंपर्क दांडगा केला होता. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी सुनीता गायकवाड या उच्च शिक्षित असून एका सुसंस्कृत आणि सुशिक्षित चेहऱ्याला संधी मिळेल अशी मतदारांना खात्री होती. मात्र राजकीय समीकरणांच्या नावाखाली भालके यांनी गायकवाड यांच्या राजकीय अस्तित्वाचा विचार न करता विरोधकांशी हात मिळवणी केल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा आक्रोश पाहायला मिळतोय. भगीरथ भालके यांच्या पोटनिवडणुकीतील पराभवानंतर जेव्हा अनेक जण साथ सोडून जात होते, तेव्हा वाखरीतील गायकवाड कुटुंब आणि संग्राम गायकवाड हे ढाल बनून भालके परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. संकटात जो साथ देतो तोच आपला, या भावनेतून गायकवाड यांनी निष्ठा जपली. मात्र आज जेव्हा गायकवाड यांना खऱ्या अर्थाने ताकदीची गरज होती, तेव्हा भालकेंनी त्यांची साथ सोडली असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. भगीरथ भालके यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे वाखरी गटासह संपूर्ण पंढरपूर तालुक्यात संताप व्यक्त केला जातोय. निष्ठावंतांच्या पदरी जर हीच उपेक्षा येणार असेल तर सामान्य कार्यकर्त्याने कुणावर विश्वास ठेवायचा, असा सवाल विचारला जातोय. ज्यांनी रक्ताचं पाणी करून नेता जपला, आज त्याच नेत्याने सत्तेच्या समीकरणासाठी आपल्या निष्ठावंताचा राजकीय बळी दिलाय. वाखरी गटातील ही ठिणगी आगामी निवडणुकीत काय वळण घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.